आता समाज म्हणायचं किती नागाय म्हणायचे बायका पोरं पोरं शिकवून आता फॉरेन मध्ये येते ती नागरिक लोक या दाने जेव्हा शिकायचे जेव्हा दवाखेल्या जेव्हा त्यांना खायला घरात आण नव्हतं ती पोरं कोकण शिकवली कोकण म्हणजे कसं पगारातून पाचशे घ्या हजार घ्या असं मी फुकटच म्हणायचं आता ती पोरं इंग्लंड येते आणि यांच्या पोटात उभाली आपल्या आता आणा त्यामुळे त्या फसवणुकीचा सुद्धा त्यांना गुन्हा दाखल करावा लागेल आपला अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या मेळाव्याच्या माध्यमातून सांगितलेल्या घोषणा या हॉस्पिटलला साहेब चांगल्या पद्धतीची मदतही करणार आहे आता हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर गेले चार वर्ष झाले वॉन्लेस हॉस्पिटल बंद अवस्थेमध्ये होत त्या बंद अवस्थेमध्ये असल्यामुळं कामगारांची पूर्णपणे अवेलना उपाशी होता त्या गोष्टीकडं इथल्या व्यवस्थेच कोणाचंही लक्ष नव्हतं इथले वॉनलेस हॉस्पिटलच्या संबंधित सतरा लोकांचा मृत्यूला टेन्शननी एका हॉस्पिटल बंद असल्यामुळं पगार मिळालेला नाही आणि पगार नसल्यामुळं पडले तरी सुद्धा इथल्या कुणालाही त्याची काळजी लागलेली नव्हती आज नॉर्थ इस्ट हॉस्पिटल इथे टुरिझम कौन्सिल व एमएमसी च्या माध्यमातून हे हॉस्पिटल चालू होत असताना काही लोकांच्या मध्ये ते आमचेच लोक आहेत ते आमचेच लोक आहेत त्यामुळे काय आम्ही त्यांच्याबद्दल वाईट बोलणार नाही काही लोकांना असं वाटत की या ठिकाणी आम्ही जमिनी बळकवण्यासाठी आलो या ठिकाणी आम्ही डेरा डाळण्यासाठी आलो परंतु आमचा जो करार झालेला आहे तो करार कोर्टाच्या माध्यमातून झालेला करार आहे तो लिगली करार आहे काय लोक आम्हाला करार दाखवा म्हणून सांगितले जातं परंतु कॉन्फिडेन्शियल असल्यामुळं तो करार असा ओपनली आम्ही कोणालाही दाखवू शकत नाही ज्या मॉडीटर आम्हाला या ठिकाणी सही दिले सहमती दिलेली त्या मॉडीटर कडे तो करार अवेलेबल आहे त्यांनी करार तो मॉडीटरला मागायला पाहिजे तो त्यांना त्यांना आम्हाला मागायचा काही संबंध नाही तरी सुद्धा ते लोक काहीतरी चुकीच्या दृष्टिकोनात काम करायचं ठरवलंच त्यांनी परंतु त्या लोकांना सर्वांना मला सांगायचं आहे की साडेचारशे कामगारांच्या परपजाचा प्रश्न आहे साडेचारशे लोकांच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे इतर रुग्णांची जी जिल्ह्यामध्ये जी हॉस्पिटलच्या माध्यमातून जी ही थांबवण्यासाठी हे हॉस्पिटल खऱ्या अर्थानं सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आपणाला हे हॉस्पिटल चालू केले त्यामुळे या हॉस्पिटलमध्ये योग्य दरामध्ये योग्य उपचार आणि अत्याधुनिक ज्या गोष्टी आहेत ते सगळ्या गोष्टीचे पालन करून ते आपण त्या ठिकाणी उपचार देण्याचं काम करतो चांगले डॉक्टर्स या ठिकाणी आहेत अतिशय विद्वान डॉक्टर या प्रेमायसिस आणि या वॉनलेस हॉस्पिटलला लाभलेले आहेत तसेच आमचे जे कामगार आहेत वर्कर्स आहेत गेली तीन साडेतीन चार वर्ष त्यांना पगार मिळालेला नाही परंतु आमचे सतीश वायदंडे असतील युनियनचे अध्यक्ष असेल पास्टर शशी असेल पास्टर संदीप असेल आणि सगळ्यात महत्वाची आणि मोठी जबाबदारी या मेडिकल सेंटरच्या डायरेक्टर कुरेशी मॅडम यांच्या ताकदीनं यांच्या बुद्धीनं आज हे हॉस्पिटल या ठिकाणी करलेलं आहे साडेतीन ते चार वर्ष पगार नसतानाही इथला वर्कर्स तिथल्या प्रिमायसेस मधल्या एका पालाला पाथुळ्याला सुद्धा हात लावला ना नाही त्यांना वाटत असत आम्हाला पगार पाहिजे तर त्यांनी हे मोडीत काढायचं काम घेत असत परंतु त्यांचा एवढा प्रामाणिकपणा आहे आणि आम्ही तो प्रामाणिकपणा बघूनच कामगारांच्या हितासाठी आम्ही या हॉस्पिटलमध्ये एंट्री केली आणि जे लोक आम्हाला जमिनी राखण्याचा मुद्दा मांडतायत त्यांना माझा विचार नाही तुमच्या माध्यमातून की आम्ही कशाच्या माध्यमातून जमिनी लाटल्या त्याचे प्रूफ द्यावे जर तुम्ही प्रूफ देत नसाल तर आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू कारण लोकांच्या मध्ये अवस्था निर्माण करणे केंद्रीय मंत्र्याला भूमरांग करणे हा मोठा गुन्हा होऊ शकतो कारण तुमच्याकडे जर ठोस पुरावा नव्हता स्टेचा त्यांनी स्टे आणला तोही फक्त त्या आणला म्हणजे फक्त हाताने लिहून दिलाय तेवीस तारखेला त्यांनी अप्लिकेशन केले तेवीस तारखेला के संध्याकाळी हाताने त्यांना लिहून कसं देटीच्या कमिशनला सुद्धा आमचं म्हणणं आहे की तुम्ही डायरेक्टली स्टे दिलाच कसा आमचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलेलं नाहीये तो, का तो, ले तो कार्यक्रमाला स्टे होता परंतु तो, तो स्टे नव्हता ते त्यांनी गुमराय केलेल्या सगळ्या गोष्टी होत्या कारण त्यांनी एक लेटर पाठवले ते लेटर त्यांच्या सहीने आम्हाला पाठवले नाही म्हणजे हेच फक्त कोर्ट झाले त्यामुळे त्या फसवणुकीचा सुद्धा त्यांना गुन्हा दाखल करावा लागेल ला अशी आमची भूमिका आहे हे हॉस्पिटल सर्वसामान्य हॉस्पिटल आहे सांगलीच नव्हे पश्चिम महाराष्ट्र कर्नाटक अशा अनेक भागातून हे हॉस्पिटल एक विश्वासनीय हॉस्पिटल आहे आणि मिरज मेडिकल सेंटर वॉन्डलेस हॉस्पिटल हे या मिरजेचा आत्मा आहे आणि इथल्या मिरजकरांना माझी विनंती आहे सांगली जिल्ह्यात आज आमच्या सगळ्या लोकांना विनंती आहे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून की हे हॉस्पिटल हे तुमच्या सर्वांचं आहे आणि तुम्ही या सर्वांना तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे तुमच्या सर्वांच्या ताकदीची गरज आहे हे हॉस्पिटल उभा करणं गरजेचं आहे कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये आता तुम्ही सुद्धा बघा किती प्रॉब्लेम्स क्रिएट झाले सर्वसामान्य माणूस त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये कोणत्याही असू दे तो उपचार घेऊ शकतो का हा प्रश्न मी तुम्हाला विचारला घेऊ शकत नाही कारण त्याची परिस्थिती नाहीये परंतु हे हॉस्पिटल असं आहे की इतर चारित्या असल्यामुळं त्यांना योग्य मोबदल्यामध्ये डॉक्टरांच्या कडून चांगल्या पद्धतीचे अत्याधुनिक उपचार मिळणार आहेत त्यामुळं आम्ही हे हॉस्पिटल मोठ्या ताकदीनं पूर्ववत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो ज्या वाढले साहेबांनी निस्वार्थी भावनेनं एकशे तीस वर्षापूर्वी या हॉस्पिटलची निर्मिती केली या हॉस्पिटलला शाहू महाराजांचे इलाज झाले या हॉस्पिटलला गांधीजींचे सुद्धा इलाज झाले या हॉस्पिटलला अं दुबईचे जे राजा आहेत त्यांचेही इलाज झाले जे एवढा मोठा ऐतिहासिक इतिहास या हॉस्पिटलला असताना काही चुकीच्या गोष्टी पसरवून या हॉस्पिटल कसं बंद पाडवलं याचं खंडन